रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील रोहा शहर परिसरात सोमवारी रात्री आठ ते नऊच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेने धनगरआळी येथील रहिवाशी असलेल्या तन्मय भोगटे यांच्या घरावर छापा मारला. या छाप्यामध्ये आरोपी तन्मय सतीश भोगटे वय चोवीस याच्या राहत्या घरात अवैधरित्या काही बंदुका, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, पाच चाकू, दोन तलवार, सहा कोयते, नव्वद जिवंत काडतुसे, पाच रिकामी काडतुसे व बंदूक बनवण्याचे सामान तसेच वन्य प्राण्यांची शिंगे इत्यादी वस्तू सापडल्याने रोहा शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर आरोपीला मुद्देमालासह पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. अशा पद्धतीचे शस्त्र व साहित्य शहरात पहिल्यांदाच सापडल्याने शहरात चर्चांना उधाण आले आहे. सदरची कारवाई ही रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे, सहाय्यक पोलीस अधिकारी साठे व त्यांच्या टीमने केली आहे. या प्रकरणी अधिक तपास स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी करत आहेत.
काल रात्री स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री बाळासाहेब खाडे आणि त्यांच्या टीमनी रोहा या ठिकाणी छापा मारला आणि तन्मय सतीश बोकटे वय वर्ष चोवीस याला ताब्यात घेतलं. त्या ठिकाणी अनेक अशा गोष्टी मिळून आल्या. त्यामध्ये बारा बोरच्या चार बंदुका मिळून आल्या, एक देशी बनावटीची रिव्हॉल्वर, पाच चाकू, दोन धारदार तलवारी, सहा कोयते, नव्वद जिवंत काडतुसे, पाच रिकामी काडतुसे, बंदुके आणि काडतुसे हे बनवण्याचं बरंचसं सामान मिळालं. त्याचबरोबर हरिण आणि तत्सम जातीची जी क प्राणी आहेत त्यांचे बरेचसे जी शिंग आहेत ही त्या ठिकाणी मिळून आली. अशा पद्धतीचा हा मुद्देमाल मिळाल्यानंतर वन्यजीव कायद्यानुसार या आरोपीच्या विरोधामध्ये एक रोहा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद केलेला आहे आणि अटक करण्यात आलेली आहे. पुढील आम्ही तपास करत आहोत की हे जे सामान आहे किंवा हे जे एवढ्या प मोठ्या प्रमाणावरती बंदुका आणि अम्युनेशन त्यांनी ठेवलेलं आहे हे नेमकं कोणत्या कारणासाठी त्यांनी ठेवलेलं होतं. प्रथमदर्शनी ज्या ठिकाणी जे काही शिंग वगैरे मिळून आलेले आहेत त्यावरून दिसून येत आहे की शिकारीसाठी तो वापरत होता. हे आणखी अशाच पद्धतीच्या काही बंदुका वगैरे त्यांनी पुढे पण कुणाला विकलेले आहेत का किंवा यामध्ये त्याला कोणी मदत करते का, या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.